दारूच्या नशेमध्ये बायकोची निर्घृण हत्या. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Pen तालुक्यामध्ये रोडे शहापाडा धरणाची वाडी येथे घडलेली घटना. आदिवासी वाडीमध्ये राहणारा गोपीनाथ विष्णू वाघमारे यांनी स्वतःची पत्नी भारती हिला शिल्लक कारणावरून जीवे ठार मारण्यात आले. दारू पिऊन आलेला गोपीनाथ याला कुठलाच भान राहिला नाही. जेवण बनवलं नाही म्हणून याचा राग मनात धरून त्याने बायकोला कुठलाही काही न विचार करता जेवण बनवलं नाही म्हणून तिला लाथा बुक्क्याने मारण्यात आलं. एवढ्यावरच त्याचं समाधान होत नाही म्हणून दगड घेऊन दगडाने तिला ठार मारण्यात आलं. दारूच्या नशेमध्ये एवढा बेधुंद झालेला गोपीनाथ याला कुठलाच भान राहिलेला नाही आणि या आपल्या बायकोला जीवे ठार मारलं. पेण पोलिसांनी या आरोपीला अटक केली व 30 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आलं. या प्रकरणाचा सर्व तपास पेण पोलीस निरीक्षक श्री संदीप बागुल साहेब हे करत आहेत.
आपण बघत आहात महाराष्ट्र पोलीस न्यूज. पेण तालुक्यामध्ये आज एक घटना घडलेली आहे. दिनांक 24/9/2024 रोजी एका दारूच्या नशेत एका यजमानने म्हणजे आपल्या स्वतःच्या पत्नीला जीवेठार मारण्यात आलं. दारूची नशा अशी होती की त्या नशेमध्ये त्याचं भानच राहिलं नाही आणि पत्नीला जीवेठार मारण्यात आलं. की त्याचं कारण एकच होतं की तिने जेवण केलं नाही म्हणून. जेवण केलं नाही या रागाने, या उद्देशाने त्याने तिला लाथाबुक्क्याने मारून व तेवढ्यात त्याचं समाधान न होता त्याने तिला दगडाने मारून जीवेठार मारण्यात आले. पेण तालुक्यामध्ये धरणाची वाडी शहापाडा या ठिकाणी ही घटना घडलेली आहे आणि या आरोपीला पोलिसांनी ताबडतोब अटक केलेली आहे. त्याला 30/9/2024 पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. या नराधमाला या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने या महिलेला त्यांनी मारले, एक दारूची नशा, दारूच्या नशेमध्ये माणूस एवढा वेडा होतो की आपल्या पत्नीला सुद्धा बघत नाही, मुलाबाळांकडे सुद्धा लक्ष देत नाही आणि त्या दारूच्या नशेमध्ये छोट्याशा कारणास्तव एका महिलेला, एका स्वतःच्या बायकोला त्या माणसाने जीवेठार मारलेले आहे. याचं सर्व पोलीस तपास पेण पोलीस स्टेशनचे निरीक्षक सन्माननीय आपले बागुलसाहेब, संदीप बागुलसाहेब हे करत आहेत आणि या आरोपीला लवकरात लवकर जास्तीत जास्त शिक्षा व्हावी एवढी मागणी या जनतेकडून केली जाते. महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.